तुम्ही पक्षासोबत गद्दारी केली, त्या दिवशी तुमचं आणि आमचं नातं संपलं, असं या लोकांना ठामपणाने त्या ठिकाणी सांगलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं खरं तर भोकर मतदारसंघाची ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीकडं सगळ्या महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. लोकांची धारणा काय होती की बा अशोकराव खूप मोठा माणूस आहे, खूप मोठा पैसा आहे आणि हे लोक जे आहेत इतके वर्ष याच्या मागे राहिले, हे सगळे याला मानणारे लोक आहेत. पण या त्याचा गैरसमज आपल्याला 20 तारखेला आपल्याला खोडून काढायचा. एकदा आपण लोकसभेमध्ये तोडून काढला आहे आणि एकदा विधानसभेला आपल्याला परत याच्या कितीतरी पटीनं मोठा फटका म्हणजे आपली आपली बाजू त्या ठिकाणी मांडायची आहे. विश्वंभर पाटील म्हणले बोलताना, खरं तर मी उमेदवार म्हणून या ठिकाणी जेव्हा आलो, बाहेरच्या लोकांना संभ्रम होता की याचं काय टिकल बुवा, हे जेवढा मोठा माणूस आहे याच्यापाशी काहीच नाही, याची आता आपली अवकात सुद्धा नाही त्याला खेटायची. समजा एक राज्याच्या माजी मुख्यमंत्र्याच्या विरोधात उभं राहणं <laughs> तर हे फक्त फक्त इथं दोन गोष्टी आता, एकीकडे आहे धनशक्ती आहे, त्याच्याकडे आहे ते पूर्ण धन आहे, धनाची शक्ती आहे, आणि मी सर्वसामान्य माणूस आहो, माझ्याकडे तुमच्या सगळ्याची जनशक्ती आहे आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने ही लढाई मी लढायलो.
उपरवाल्याने दिलं तुम्हाला, तुम्ही काय करणार?
आणि
शिवाजी महाराज, <clears throat> Chhatrapati Sambhaji Maharaj, doctor Babasaheb Ambedkar, Rajarshi Shahu Maharaj या सगळ्यांना अभिवादन करतो. भोकर विधानसभेच्या प्रचारार्थ 85 भोकर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पप्पू पाटील कोंडेकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणावरती उपस्थित माननीय पप्पू पाटील कोंडेकर, त्याचबरोबर लोकसभेचे पोटनिवडणुकीचे उमेदवार बंडू पाटील चव्हाण यांचे प्रतिनिधी सुमितजी चव्हाण, या ठिकाणावरती उपस्थित असलेले तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय प्रतापरावजी देशमुख, त्याचबरोबर आदरणीय बापूंचे नातू देशमुखजी बारडकर, त्याचबरोबर आमचे संदीपरावजी देशमुख, या ठिकाणावरती उपस्थित असलेले शिवसेनेचे आदरणीय पवारसाहेब, या कार्यक्रमाला उपस्थित युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.